नमस्कार, मी मुस्कान तांबोळी. आपण पाहतात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. आता पाहूयात आजची महत्त्वाची बातमी. भाजपा व मित्र पक्षांच्या महायुतीचे satara लोकसभेचे उमेदवार खासदार श्रीमंत छत्रपती udayanrajebhosale यांच्या विजय प्रत्यर्थ भव्य आभार मेळावा शनिवार दिनांक बावीस सहा दोन हजार चोवीस रोजी कराड येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी सर्वप्रथम कराडमध्ये श्रीमंत छत्रपती खासदार udayanrajebhosale यांनी दत्त चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस अभिवादन केले. यावेळेस त्यांच्यासोबत satara जिल्ह्याचे भाजपाचे loksabha प्रभारी डॉक्टर अतुल बाबा भोसले, राजेंद्र सिंह यादव, विजयसिंह यादव यांच्यासह यशवंत विकास आघाडीचे माजी नगरसेवक राजेंद्र सिंह यादव मित्र परिवार, युवा नेते अतुल बाबा भोसले परिवारासह कराडकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी श्रीमंत छत्रपती खासदार udayanrajebhosale यांचे जंगी स्वागत करण्यात आले. पाहूयात त्याची काही क्षणचित्रे.
एक मन है, एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो मैं अपनी खुद की भी नहीं सुनता. Style style.
यानंतर श्रीमंत छत्रपती खासदार udayanrajebhosale यांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण समाधी स्थळाचे दर्शन घेतले. यावेळी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार मिळावा याबद्दल प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना काय म्हणाले श्रीमंत छत्रपती खासदार udayanrajebhosale?
नरेंद्र मोदींना तुम्ही मागणी करणार होता, मात्र जाहीर सभेत केलेली नाहीये असं त्यांनी त्यामुळे टीका केली.
काय काय एक लक्षात, ज्यावेळेस झालं त्यानंतर तुम्हाला कळेल कसं असतं. त्याची पण एक कमिटी असते, जे काय असतं. मला तुम्ही हा जो प्रश्न विचारता, विचारायला काय, छोटी छोटी आपण तुम्ही सगळे नागरिक आहात, पत्रकारांना ह्या अगोदर जे जे मानसपुत्र म्हणत होते त्यांनी का मागणी केली नाही, का कार्य त्यांनी केलं नाही? सत्ता होती असताना का केलं नाही? मला सुचलं, मला वाटलं चव्हाण साहेबांच्या बाबतीत, मी काय त्यांचा मानसपुत्र नाही आणि निश्चितपणे समजा त्यावेळी जन्माला असतो, बरं झालं जन्माला आलं नाही तर मी म्हातारा असतो, पण तरी देखील सांगतो त्यावेळी जन्माला आलं असतं तर बरं झालं असतं की अशा चांगल्या लोकांबरोबर त्यावेळेस एक राजकारणाला एक दिशा देण्याचं काम त्या लोकांनी केलं. ह्या लोकांना नाही मिळालं, हे असे पुरस्कार नाही दिले तर मग कोणाला मिळाले पाहिजे?
नुकत्याच पार पडलेल्या loksabha निवडणुकीमध्ये कराड तालुक्यात मिळालेल्या मताधिक्याबद्दल कोणत्या नेत्यांनी काय प्रयत्न केले, पाहुयात काय म्हणाले श्रीमंत छत्रपती खासदार udayanrajebhosale.
त्या कराडने तुम्हाला प्लस दिलं, आज तुम्ही कराडात आलाय, काय भावना?
एक लक्षात घ्या, प्लस मायनस प्रत्येकाच्या आयुष्यात होतं, मागच्या मायनस होतं, आज प्लस आहे. प्लस ह्याच्याकरता कारण जे जे आजपर्यंत त्यांनी कामं केले, मग इथं राजू असेल, अतुल बाबा असतील, हे सगळे म्हणजे सगळ्यांची नावं घेणं म्हणजे सगळे लोक, कराड नगरपालिकेच्या माध्यमातून झालं असेल, कारखान्याच्या माध्यमातून हे इथे. प्लस.